राज्यात सध्या विधानसभेची तयारी अगदी जोरदार सुरू असल्याचं चित्र दिसतंय. महाविकास आघाडीचा विचार करायचा झाल्यास महाविकास आघाडीमधल्या तिन्ही मित्रपक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. याच रस्सीखेचमध्ये आणि याच रेसमध्ये शरद पवारांनी एक इंटरेस्टिंग स्टेटमेंट केलेलं. मुख्यमंत्री कोण असेल हा माझ्या पक्षाचा प्रश्न आहे, मात्र मुख्यमंत्री पदासाठी पक्षात कोणीही इच्छुक नाही, कोणालाही मुख्यमंत्री होण्यात रस नाहीये. राज्यात आम्हाला सुशासन आणायचं आहे आणि त्यासाठी सरकारमध्ये बदल हवाय, जनतेला पर्याय हवाय आणि आम्हाला परिवर्तन हवंय आणि त्यासाठी आम्ही काम करणार आहोत. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार किंवा कोण होणार नाही हे महत्वाचं नाही, असं विधान शरद पवारांनी दोनच दिवसांपूर्वी केलंय. शरद पवारांच्या या विधानाचा अर्थ राष्ट्रवादी शरद पवार पक्ष हा मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक नाही असाच घेतला जातोय. महत्वाचं म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या व्यतिरिक्त राष्ट्रवादी शरद पवार पक्षातनं जे मुख्यमंत्री पदाचे दावेदार समजले जात होते त्या जयंत पाटलांना हा मोठा धक्का मानला जातोय. त्याही पुढे जाऊन जयंत पाटलांच्या हाती जास्त ताकद जाऊ नये म्हणून शरद पवारांनी आधीच त्यांची हवा काढून टाकली आहे का? जयंत पाटलांच्या वाढत्या ताकदीला आळा घालण्यासाठी शरद पवारांनी अशी घोषणा केली आहे का? अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगलेल्या आहेत. त्यामुळे या निर्णयामागील नक्की कारण काय असू शकतं ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti. शरद पवारांच्या मुख्यमंत्री पद नाकारण्याच्या निर्णयाकडे दोन हजार चारच्या निर्णयाची पुनरावृत्ती म्हणून देखील पाहिलं जात आहे. दोन हजार चार मध्ये शरद पवारांनी निवडणुकीच्या आधीच मुख्यमंत्री पदावरील दावा सोडला होता. निवडणुकीत पाडापाडीचं राजकारण होऊ नये म्हणून शरद पवारांनी हा निर्णय घेतल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. पण जेव्हा निवडणुकीचा निकाल आला तेव्हा देखील शरद पवार या निर्णयावरती ठाम राहिले होते. त्यावेळी राष्ट्रवादीचे काँग्रेस पक्षापेक्षाही जास्त आमदार निवडून आले होते. महत्वाचं म्हणजे अजित पवार, आर आर पाटील, छगन भुजबळ, पद्मसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील असे मुख्यमंत्री पदाचे मोठे दावेदार देखील राष्ट्रवादी पक्षात होते. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर अजित पवारांनी त्या प्रसंगाचा उल्लेखही केला होता. सोबतच त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या शरद पवारांच्या एका निर्णयाचा हवाला देखील दिला होता. एक्क्याण्णव मध्ये शरद पवारांना केंद्रात जबाबदारी मिळाल्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं आणि अशावेळी सुधाकरराव नाईक या त्यांच्या मर्जीतल्या व्यक्तीला शरद पवारांनी मुख्यमंत्री केलं होतं. मात्र सुधाकरराव नाईकांनी त्यानंतर शरद पवारांचं ऐकलं नाही आणि त्यामुळे दोन हजार चार मध्ये मुख्यमंत्रीपद नाकारण्याचा निर्णय शरद पवारांनी घेतला असावा. पण मला नाही तर छगन भुजबळांना मुख्यमंत्री करता आलं असतं असं अजित पवार म्हणाले होते. यावरती उत्तर देताना शरद पवारांनी खळबळजनक खुलासा केलेला की दोन हजार चार मध्ये मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय फार विचारपूर्वक घेण्यात आला होता. तेव्हा अजित पवारांकडे मुख्यमंत्री पद सोपवण्याचा प्रश्नच नव्हता, कारण ते फारच नवखे होते. मुख्यमंत्री पदासाठी कोणी योग्य नेता आमच्याकडे नव्हता. छगन भुजबळ यांच्याकडे मुख्यमंत्री पद सोपवलं असतं तर भविष्यात पक्षात फूट पडली असती. त्यामुळं अधिकची मंत्रिपदं आणि खाती मिळून मुख्यमंत्रीपद काँग्रेसकडे कायम ठेवण्याच्या निर्णयावरती आम्ही आलो होतो असं शरद पवार म्हणाले होते. थोडक्यात मुख्यमंत्री डोईजड होऊ शकतो आणि मुख्यमंत्री पदावरनं पक्षात फूट पडू शकते हे मुख्यमंत्री पद नाकारण्यामागे शरद पवारांनी आजवर ही दोन महत्वाची कारणं दिलेली आहेत आणि यामुळे जयंत पाटील यांच्या बाबतही शरद पवार साशंक असू शकतात.
आणि याचंच पहिलं कारण असं आहे ते म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये शरद पवार गटात वाढलेलं जयंत पाटलांचं महत्व. जयंत पाटील हे शरद पवार गटाचे सध्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत. त्यामुळे एकूणच पक्षफुटीच्या प्रकरणात आणि त्यानंतर जयंत पाटलांनी महत्वाचा रोल निभावलाय. त्यानंतर लोकसभा निवडणुकीतही काही महत्वाचे पक्षप्रवेश करून घेण्यात जयंत पाटील पुढे होते. निलेश लंके, बजरंग बाप्पा सोनवणे ही त्याचीच काही उदाहरणं म्हणता येईल. आता विधानसभा निवडणुकीतही जयंत पाटील ऍक्शन मोडवरती दिसत आहेत. कागलमध्ये समरजित घाटगे यांच्या पक्षप्रवेशाबाबतही जयंत पाटील महत्वाची भूमिका बजावत असल्याचं दिसतंय. त्यानंतर महाराष्ट्रभर हा फॉर्म्युला कायम ठेवत त्यांनी वाईमध्ये भाजप नेते मदन भोसले यांची भेट घेतली. थोडक्यात शरद पवार जसे पक्षप्रवेश करून घेण्यासाठी पुढे असतात तसंच जयंत पाटील करत असल्याचं दिसून येतंय आणि त्यात बऱ्यापैकी जयंत पाटलांना यशही मिळाल्याचं दिसून येतं. दुसरं कारण म्हणजे जयंत पाटील हे ज्येष्ठ आणि राजकीय ताकद या दोन्ही निकषात बसणारे शरद पवारांच्या नंतरचे पक्षातले क्रमांक एकचे नेते आहेत. अजित पवार, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे जयंत पाटील यांच्या बरोबरीचे नेते असल्याचं बोललं जायचं. मात्र त्यांनी शरद पवारांची साथ सोडल्यामुळं जयंत पाटील हे आता पहिल्या फळीतलं एक मोठं नाव शरद पवारांकडे उरलेलं आहे. जयंत पाटलांच्या राजकारणातला आणि सरकारमध्ये काम करण्याचा अनुभव देखील त्यांचा मोठा आहे. जयंत पाटील एकोणीसशे नव्वद पासून सात वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. त्यानंतर नव्याण्णव मध्ये राज्याचे सर्वात तरुण अर्थमंत्री, पुढे दोनदा गृहमंत्री, ग्रामविकास मंत्री अशी महत्वाची खाती जयंत पाटलांकडे होती. सध्या ते राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्षही आहेत. महत्वाचं म्हणजे या अनुभवामुळे जयंत पाटील सुप्रिया सुळे यांनाही वरचढ ठरतात. त्याचमुळे जयंत पाटील सध्या तरी शरद पवार गटाकडनं मुख्यमंत्री पदाचा दावा सांगण्यात नंबर एक वरती दिसतात. अशा वेळी जयंत पाटलांकडे मुख्यमंत्री पद देणं हे शरद पवारांना रिस्की वाटू शकतं, कारण आधीच त्यांचा पक्ष मोठ्या स्थित्यंतरातनं जात आहे आणि अशा वेळी पक्षात दुसरं एक समांतर पॉवर सेंटर जयंत पाटलांमुळे उभं राहू शकतं अशी शरद पवारांना भीती असू शकते. त्यामुळे जयंत पाटलांच्या रूपानं दुसरं शक्ती केंद्र टाळण्यासाठी शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद टाळलं असावं अशा चर्चा सुरू आहेत. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जयंत पाटलांना पक्षातनच विरोध आहे. जयंत पाटील यांना पक्षातनं छुपा विरोध असल्याच्या चर्चा आतापर्यंत असायच्या, मात्र लोकसभा निवडणुकीनंतर तो पक्षांतर्गतला विरोध थेटपणे समोर आला. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची कामगिरी अधिक उजवी ठरली होती. मात्र त्यानंतर यातनं पक्षात श्रेयवादाची लढाई सुरू झाली. वर्धापन दिनाच्या निमित्ताने झालेल्या भाषणातूनही श्रेयवादाचं राजकारण होत असल्याचं समोर आलंय. राष्ट्रवादीच्या चांगल्या कामगिरीनंतर पक्षाच्या मुख्यालयाबाहेर काही कार्यकर्त्यांनी जयंत पाटील किंगमेकर ठरल्याचे बॅनर लावले होते आणि याचाच उल्लेख करत रोहित पवारांनी पुढील काळात कुणी स्वतःला किंगमेकर म्हणून घेईल, पण हा विजय कुणा एका नेत्यामुळे झालेला नसून सामान्य कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे पक्षाला घवघवीत यश मिळालंय. तसंच शरद पवारांनी या वयात ज्या तडफेने प्रचार केला त्याचंही आपल्याला कौतुक करावं लागेल असं म्हणत जयंत पाटील समर्थकांवरती रोहित पवारांनी टीका केली होती.
त्यानंतर शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी सहा जून रोजी एक्सवरती एक पोस्ट टाकून पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे किंवा रोहित पवारांची नियुक्ती करावी अशी मागणी केली होती. थोडक्यात जयंत पाटलांच्या मागे पूर्ण पक्ष उभा नाहीये असं एक परसेप्शन थेट जनतेसमोर आणलं गेलं. याचाच धागा पकडत पुन्हा एकदा पक्षात फूट टाळण्यासाठी जयंत पाटील किंवा कुणालाही मुख्यमंत्री केलं नाही असं म्हणण्याची संधी शरद पवारांना मिळते आणि त्यातनंच मग त्यांनी मुख्यमंत्रीपद नाकारल्याचं दिसतं. मात्र पक्षाचा हा निर्णय जयंत पाटलांना मान्य असेल का आणि मान्य असेल तर तो किती वेळ हा निर्णय ते मान्य करणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद नाकारण्यामागे आणखी काय राजकारण असू शकतं? कमेंट करून नक्की कळवा आणि असंच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.